Hallelujah, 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 hallelujah. पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. हालेलुया. माझा प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरानो, प्रिय फादरानो आणि सिस्टरानो, प्रियानो, पोप फ्रान्सिस पुढे आपल्याला सांगत आहे. हालेलुया. तुमच्यामध्ये जर कोणतरी थेइस्ट नाही, थेइस्ट म्हणजे आस्तिक. Hallelujah, praise the Lord. देव आहे असे विश्वास न ठेवणारा कोणतरी असलं तरी त्यांना देखील तुमच्या खऱ्या अंतःकरणाने तुम्ही जे प्रयत्न करत आहे त्या प्रयत्नाचं फळ तुम्हाला मिळणार. Hallelujah, hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. काही लोक नास्तिक आहेत, ते त्यांची चूक नाही. Praise the Lord. कारण विश्वास असलेले कोणीही त्या विश्वासाच्या गोष्टी त्यांच्या समोर अजूनपर्यंत प्रकट केलं नाही. त्यांच्या कानामध्ये विश्वासाच्या संबंधातील सत्य ऐकायला आलं नाही, म्हणून तो नास्तिक आहे. Hallelujah, praise the Lord. Hallelujah. Pope Francis सांगत आहे की तरी देखील परमेश्वराची दया त्यांच्यावर येणार. हालेलुया, हालेलुया. शोध करणे मात्र बंद करायचे नाही. कन्क्लुजन मध्ये जाऊन बसायचं नाही. हालेलुया. शोध करत राहा. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. प्रियानो, इस्रायल लोकांच्या मध्ये महत्वाचे एक सण होते. त्या सणाचं नाव आहे वल्हांडण सण.
Praise the Lord. Hallelujah. या वल्हांडण सणाच्या वेळी दोन मिलियन लोक, म्हणजे किती लाख आहे? हालेलुया. वीस लाख लोक एक वर्ष जुनं असा एक मेंढराला घेऊन जेरुसलेमकडे जात होते. Praise the Lord. Hallelujah. अनेक लोकांच्या खांद्यावरती असेल, काही लहान मुलं या मेंढराला घेऊन ते जेरुसलेमकडे जात होते. Praise the Lord. Hallelujah. जेरुसलेमकडे मेंढराला घेऊन जेव्हा लोक जात होते, त्यांच्यामध्ये अनेक लोक लहान मुलं पण होते. लहान मुलांना अनेक प्रश्न आहे. हालेलुया. मुलं एकमेकांना प्रश्न विचारत आहे. लहान मुलं या मेंढरांच्या विषयी पण अनेक प्रश्न विचारत आहे. हालेलुया. त्या लहान मुलांचा प्रश्न कुठे चालू झाला असेल? मी काय बोलतो तुमच्या लक्षात येत आहे? या लहान मुलांचा प्रश्न कुठे चालू झाला असेल? हालेलुया. इसाकाला समर्पण करण्यासाठी ज्यांच्याकडे विश्वास आहे त्यांच्याकडून मात्र होणारी गोष्ट आहे. हालेलुया. विश्वास नसलेल्या माणसाला स्वतःचा मुल मुलगा, एकुलता एक मुलगा, हालेलुया, त्याला समर्पण करता येणार नाही. जीवन पूर्ण आशा ज्याच्यावर ठेवलेलं आहे, देवाने बोललेलं आहे, तुझ्या मुलांच्या संख्या केवढे असणार? आकाशातील तारे एवढे आणि समुद्र किनाऱ्यावरचा वाळू केवढे आहे तेवढे. देव मध्ये मध्ये त्याला चिडवलं असेल, विचारत, हालेलुया, मोजाय मोजायला जमतंय का तुला? मोजणार का? हालेलुया. एवढं मोजणार का म्हणून विचारलेलं तोच देव शेवट त्याला सांगत आहे, हालेलुया, तुझा तो एकुलता जो आहे त्याला इकडे घेऊन ये, त्याला समर्पण कर. हालेलुया. त्या मुलांनी पप्पा सोबत जेव्हा मोरियाकडे जात आहे, हालेलुया, त्या डोंगराकडे जाता जाता एक प्रश्न विचारलं, पप्पा, प्रत्येक वेळी आपण मेंढरांना घेऊन येतो होते, यावेळी आपण विसरलो, मेंढरू नाही आणलं आपण, मेंढरू कुठे मिळणार? हालेलुया, धन्यवाद येशू, हालेलुया. पप्पाचं हृदय फाटलं असेल, तरी त्यांनी एक सत्य कबूल केला. त्यांनी सांगितलं, हा काय उत्तर दिला? हा, परमेश्वराच्या डोंगरामध्ये आपल्याला भेटतील.
Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. आज मी तुम्हाला दोन गोष्टी सांगणार आहे. एक गोष्टी या बाजूने येणार, ह्या गोष्टी या बाजूने येणार. Praise the Lord. Hallelujah. आपण स्तोत्र संहिता अध्याय एकशे सत्तावीस वचन एक मध्ये आपण परमेश्वराचं वचन आपल्याला काय सांगतं ते आपण पाहूया.
परमेश्वर जर घर बांधित नाही तर बांधणाऱ्यांचे श्रम व्यर्थ आहेत.
हालेलुया. काय सांगितलंय? परमेश्वर जर घर बांधित नाही तर बांधणाऱ्याचे श्रम व्यर्थ आहे. तुमचं घर कोणी बांधलं? तुम्ही ज्या घरामध्ये राहता त्यांनी कोणी बांधलं? परमेश्वराने घर बांधलं का ते तुमचं? कोणी बांधलं? आर्किटेक्ट होता की नाही? गवंडी होते ना? कॉन्ट्रॅक्टर होता की नाही? मग या कॉन्ट्रॅक्टरने बांधलं की नाही? आर्किटेक्टने बांधलं की नाही? त्या गवंडी आणि त्यांनी बांधलं की नाही? माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, घर कोण बांधतं? अकॉर्डिंग टू the scripture, परमेश्वर जर घर बांधत नाही तर बांधणाऱ्याचे श्रम व्यर्थ आहे. आपला विश्वास बरोबर आहे की परमेश्वर घर बांधतो, परंतु परमेश्वर ते बांधायला कोणाचा तरी वापर करतो. हालेलुया. मग तो आर्किटेक्ट असू शकतो, गवंडी असू शकतो, कॉन्ट्रॅक्टर असू शकतो. सगळ्या लोकांचा जेव्हा वापर होतो तेव्हा एक घर बांधलं जातं. Praise the Lord. Hallelujah. जर बांधलंच नाही परमेश्वराने, तुम्ही किती मेहनत घेतली, तुम्ही किती काबड कष्ट केले, आपलं घर कधीच बांधलं जाणार नाही. Praise the Lord. Hallelujah. आता परत विचारतोय, घर कोण बांधतं? बोला, घर कोण बांधतं? परमेश्वर. परंतु ते बांधण्यासाठी कोणाचा वापर केला जातो? माणसांचा. Praise the Lord. आपण नीतिसूत्रामधले वचन काढूया, अध्याय चौदा वचन एक मध्ये.
प्रत्येक सुज्ञ स्त्री आपले घर बांधिते.
प्रत्येक Every wise woman will build the house. प्रत्येक सुज्ञ स्त्री, तुम्ही इथे स्त्रिया बसलेल्या आहेत ना, माझ्या आया बसलेल्या आहेत, माझ्या ताया बसलेल्या आहेत, माझ्या बहिणी बसलेल्या आहेत, तुम्हा सगळ्यांना मी विचारत आहे, फक्त हा प्रश्न विचारा, मी सुज्ञ आहे का? प्रत्येक सुज्ञ स्त्री घर बांधते. प्रश्न विचारा, मी सुज्ञ आहे का? मी ज्या आईच्या पोटी जन्माला आलो, जन्माला आले, ती मी सुज्ञ आहे का पहा. घर कोण बांधतं? परमेश्वर. बांधण्यासाठी कुणाचा वापर केला जातो? माणसांचा नाही, सुज्ञ स्त्रीचा वापर केला जातो.
आज आम्ही बघणार आहोत की प्रार्थना म्हणजे काय, आणि मी एकदम इंटरॅक्टिव्ह करण्यात तुम्हाला विचारणार आहेत प्रश्न, तुम्ही जबाब पण देणार. प्रार्थनेसाठी काय आवश्यक आहे, प्रार्थना कशी करावी, कोणाला प्रार्थना करावी, आपण प्रार्थना केल्यावर काय होते, प्रार्थना केल्यावर काय व्हायला पाहिजे की नको? हॅलो, व्हायला पाहिजे की नको? पाहिजे ना. मग त्यातलं प्रार्थना कशाला करतो आपण, आणि काय प्रार्थना करावी आणि प्रार्थनाचे निकाल. आम्हा खूप लोकांना असे वाटते की प्रार्थना टाइम असेल तरच करायचं, हो की नाही? आपल्या गाडीमध्ये दोन व्हील असतात, एक स्टिअरिंग व्हील असतो आणि एक स्टेपनी असते, स्पेअर व्हील. आपण प्रार्थनेला कसं वापर करतो, स्टेपनीसारखं की स्टिअरिंग व्हील सारखं? कसं असायला पाहिजे? Steering wheel, okay. पण आपण जास्त करून कसं करतो? स्पेअर व्हील. टाइम असेल तर आपण करू, नाही तर नको, असू दे, जाऊ दे, त्याची काय गरज नाहीये. तर आपण ते बघणार आहोत की काय इम्पॉर्टंट आहे. आता प्रार्थनेसाठी दोन गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. कोणी सांगू शकता काय इम्पॉर्टंट आहे प्रार्थनेसाठी? दोन गोष्टींची आव-, आवश्यकता आहे. चला, काय, there is nothing wrong or right, take your guess.
एकाग्रता.
आणि इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला?
कॉन्सन्ट्रेशन.
कॉन्सन्ट्रेशन, ओके. हा, ओके. टाइम, ओके. मनाची तयारी, हा, place, place, okay, okay, place. Anything else? शांतता, okay. All this comes secondary. Most important is faith, विश्वास. मी बघितले लोकांना असं म्हणतात, तुम्ही माझ्यासाठी प्रार्थना करा, देव माझा प्रार्थना ऐकत नाही.
आम्ही करतो की नाही तसं? आम्ही तसं म्हणतो की नाही? आमच्याचकडे विश्वास नाही, मग देव काय करणार? कोणालाही आपण सांगू प्रा-, प्रार्थना करायला, जेव्हा आपल्यालाच विश्वास नाहीये तर ते होणार नाही. Matthew twenty one twenty two हे तुम्ही वाच, जे नोट करतात लिहून घ्या. Faith, Matthew twenty one, whatever you ask for in prayer with faith you will receive. आणि तुम्ही विश्वास धरून प्रार्थनेत जे काही मागाल ते सर्व तुम्हाला मिळेल. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे पवित्र आत्मा, Holy Spirit. Romeo eight twenty six. आम्हाला आम्हाला कसं प्रार्थना करायचं ते आम्हाला माहीत नाही, पण पवित्र आत्मा प्रार्थना करतो आमच्यासाठी. So two things are important. What are they? Faith and Holy Spirit. विश्वास आणि पवित्र आत्मा. These are the requirements for prayer. आता प्रार्थना करायला बसलो ना, खूप सारे अडचणी येतात, ब्लॉक्स आहेत. पहिली म्हणजे अनकन्फेस्ड सिन, कबुली न दिलेले पाप. काय काय पाप आपण लपवून बसतो, आपण सांगत नाही, तर तो आपल्याला खूप त्रास करतो. आपल्याला कधी आपण प्रार्थना केली तर देव कधीच ऐकणार नाही. तर ही एक अनकन्फेस्ड सिन, सर्व पाप आपण देवासमोर आणायला पाहिजे. Praise the Lord. That is important. Okay, नाहीतर प्रार्थनाला आपल्याला प्रॉब्लेम होईल, प्रार्थनामध्ये आपल्याला काही रिझल्ट्स नाही मिळणार. दुसरं म्हणजे शंका, अविश्वास. अविश्वासाबद्दल मी बोललो. डाऊट्स येतात, काय होते का, करायला पाहिजे का, हे आपल्याला डाऊट्स असतात. देव ऐकतो का, हे असं हे ब्लॉक्स असतात. तिसरं म्हणजे तुम्ही म्हटलं डिस्ट्रॅक्शन, विचलित करणे. खूप सारे डिस्ट्रॅक्शन येतात. जेव्हा तुम्ही बसेल, मी ब-, मी बघितलं माझ्या स्वतःच्या जीवनात, जेव्हा मी प्रार्थनाला बसतो बेल वाजते, आणि कशासाठी? रॉंग हाऊस, म्हणजे कोणाच्या दुसऱ्याच्या घराची डिलिव्हरी माझ्या घरी, नाहीतर कुत्रा भोकायला लागतो आणि फोन वाजते, काहीतरी डिस्ट्रॅक्शन असतात. आणि कधी मला असे शांततेने प्रार्थना करायचं म्हणजे खूप त्रास होतो. तसे आपल्या मनामध्ये काय काय विचार यायला लागतात, अरे ऑफिसमध्ये आज काय करायचं आहे, हे करू ते नाही करायचं, आज काय बनवायचं आहे. लेडीज लोक म्हणत असतात आज काय बनवू नाश्त्यामध्ये. डिस्ट्रॅक्शन असतात. तर ती एक ब्लॉक आहे. नो प्रेज अँड thanks, आपण प्रशंसा आणि आभार नाही होत देवान, हा ते तर होणारच होतं, ते काय. We fail to give praise and thanks to God. So that is a block. आणि लास्ट, आपली भूमिका आपण करण्यास नाकारतो. जे देवाने आपल्याला सांगितले आहे आम्ही करत नाही, तर मग देव दुसरा तुमची प्रार्थना का ऐकावी?
So we have to be doing what God has called us. So this is very, very important. Okay, चोर चोरी करायला येतो. तुम्ही हे वाचले असेल जॉन टेन टेन मध्ये, दहा दहा. चोर चोरी करायला येतो, ठार मारायला आणि नाश करायला येतो, हो की नाही? पण तो काय चोरी करायला येतो? आपल्याला खूप असं वेळ वाटतं तो आपले पैसे घ्यायला येतो, आमची हेल्थ घ्यायला येतो, ते सर्व नाही. तो तुमचा प्रेयर टाइम म्हणजे देवावरचा विश्वास घ्यायला तो येतो आणि ते नाश करायला बघतो. ज्या दिवशी तो सक्सेसफुल झाला की तुमचं प्रेयर, तुम्ही प्रार्थना करायची बंद केली, त्या दिवशी त्याचा सक्सेस त्याला मिळाला. He is very happy the day you stop praying. So he comes not to rob your health. He doesn't come to rob your money. He doesn't come to rob your anything, but to rob your prayer time. Praise the Lord. So your prayer time is very, very important. You have to have that time. परंतु येशू म्हणतो, परंतु मी जीवन देण्यासाठी आलो, असे जीवन जे भरपूर आणि चांगले आहे. कोणाला पाहिजे भरपूर जीवन, चांगले जीवन? कोणी कोणाला नको ना ना तुम्ही सगळ्यांचं म्हणू नका, तुम्हाला पाहिजे की मी विचारतो, तुम्ही तुमच्या तुम्हा तुम्हासाठी बोला. ओके, तो येतो जीवन भरपूर आणि चांगले द्यायला आम्हाला येतो. चला आता आपण विचार करूया. What is prayer? Prayer is not just फक्त प्रार्थना करणे ते नाहीये, पण प्रार्थनेत असणे, बीइंग इन प्रेयर. प्रत्येक वेळी आपल्याला प्रार्थनेत असायला पाहिजे.
प्रभू तुम्हा बरोबर असो. डोक्याच्या एका बाजूने खूप दुखत आहे अशा कोणाला तरी पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. कोणाचा तरी अशा दुखण्याच्या पाठीमागचा कारण खभ भरलेला आहे. छातीमध्ये असलेले जे दुखणे आहे त्यातून अनेकांना प्रभू सुटका देत आहे. पायाचा अगदी वरच्या भागामध्ये स्नायूंचे भाग खूप दुखत आहे, अशा कोणाला तरी प्रभू स्पर्श करत आहे. तोंडामध्ये, तोंडाचा एका बाजूने, तोंडाच्या आतमध्ये खूप दुखत असलेले कोणाला तरी पवित्र आत्मा स्पर्श करत आहे. राग धरून बसलेले कोणतरी इकडे आहे, राग धरून भरपूर दिवस महिनाभर झालेला आहे, म्हणून तुम्ही वारंवार आजारी पडताय. येशू तुम्हाला सांगत आहे की परमेश्वराच्या मार्गाने चाल म्हणून. हालेलुया.
Praise the Lord. शरीरामध्ये काही किडा वगैरे त्रास देत आहे, अ, काही जंतू शरीरामध्ये त्रास देत आहे, अशा प्रकारच्या काही लोक तुमच्यामध्ये आहे. परमेश्वर त्यांना देखील आशीर्वाद करत आहे. तुमच्यामध्ये काही लोकांनी जे उसने वगैरे दिलेलं आहे लोकांना आणि ते परत नाही मिळालं म्हणून तुम्ही दुःखी आहात. हालेलुया. येशू तुम्हाला सांगत आहे, तुम्ही ज्यांना दिलं त्यांच्याकडे पैशाची व्यवस्था व्हावं म्हणून त्यांच्यासाठी पण तुम्ही प्रार्थना करा. पवित्र आत्मा अनेकांना दिलेले पैसा परत मिळण्याची पण व्यवस्था करत आहे. Hallelujah. Praise the Lord. तुमच्यामध्ये कोणाच्या तरी घरी कोणतरी आहे जे राग आला किंवा रडू आला तर स्वतःला दुःख पोचवत आहे. कधी कधी कुठंतरी जाऊन आपटून आपटून घेणार, डोकं आपटून घेणार, हात आपटून घेणार, असं स्वतःला त्रास देणारा लहान मुलं असेल किंवा मोठे लोक पण असेल. हालेलुया. एक बंधन होते, त्या बंधनातून त्या व्यक्तीला पवित्र आत्म्याने आता सोडवलेलं आहे. सर्वसमर्थ परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.